Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. हरतालिका पूजा होती काल, तर ती पूजा आज मला उद्यापन करायचं आहे. तर त्यासाठी सकाळी सकाळी उठून आहे ना मस्त पूजा वगैरे करून घेते. आणि तसं म्हणाल तर माझ्याकडे ganpati वगैरे जो असतो तो बसत नाही, पण आहे ना सोसायटीमध्ये आणि मला माझ्या नंदेकडे जायचं होतं, त्यामुळे थोडी आज घाई होणारच आहे आणि त्यासाठी जे आहे ना पटापट आवरून घ्यायचं आहे. सकाळची अशी सुंदर सुरुवात झाली म्हणजे आपला दिवसही चांगलाच जातो. आणि त्याला जोड अशी असावी की जो बॅकग्राऊंडला म्युझिक असतो ना ते देवाचे वगैरे गाणे असावे किंवा भजन असावं, मग तर मग मजाच येऊन जाते. आणि आज जेवणामध्ये बनवायचं होतं varan batti, तर वरण लावून घेते आणि वरण जे आहे ते मी डायरेक्टच फोडणी वगैरे देऊन आहे ना लावून घेते. म्हणजे कसं होऊन जातं की जेव्हा केव्हा आपल्याला घाई असेल, म्हणजे असं आपणही ट्राय करू शकता, जेव्हा तुम्हाला जर घाई असेल ना डायरेक्ट फोडणी द्यायची, म्हणजेच ना कढीपत्ता, जिरं, मोहरी जे वगैरे जी फोडणी असते ना ती द्यायची, डाळ टाकायची आणि मस्तपैकी गरम पाणी घालायचं आणि 2 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. म्हणजे आपल्या याच्यानुसार जर डाळ चांगली असेल तर लवकरही शिजून जाते, पण थोडा वेळ लागतो आणि त्यासाठीच आहे ना म्हणजे 4-5 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि छान अशी डाळ होऊन जाते. म्हणजे एक काम जे असतं ना ते आपलं कमी होऊन जातं, म्हणजे शिजल्यानंतर आपल्याला परत फोडणी द्यावीच लागते. तर त्यामुळे अशा प्रकारे केलं की एक काम जो आहे तो एक्स्ट्राचा तो कमी होतो. आणि आता जे आहे बट्टीसाठी लागणारं पीठ मी तयार करून घेते. तर त्यासाठी म्हणजे आपण जर khandeshi असाल तर आपल्याला माहितीच असेल varan batti कशी बनवतात. आणि त्यातनं मग काय म्हणतो आपण धने वाटून घालतो, पण माझ्याकडे मुलं धने घातलेली जी बट्टी असते ना ती खात नाही, त्यामुळे मी घालत नाही. पण बरेच आपण khandeshi लोक जे आहे ते बट्टीमध्ये ना धने घालतच असतो. आणि एका ठिकाणी जरी राहत असलो ना आपण, प्रत्येकाच्या बनवण्याच्या पद्धती ज्या असतात त्या वेगवेगळ्या असतात, तर त्यामुळे थोडेफार चेंजेस आपण आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो. बट्टी उकळून झालेली आहे आणि जी भोपळ्याची भाजी असते ती सुद्धा झालेली आहे, म्हणजे होत आहे. आणि आत्ता जे आहे ते मला शिरा बनवून घ्यायचा होता, म्हणजे गोड पदार्थ काहीतरी बनवायचं होतं, तर त्यामुळे मी म्हटलं की शिराच बनवून घेऊ आता. आणि I think आजचा जो दिवस असणार आहे सगळ्यांचाच घाई गडबडीचा असणार आहे असं मला तरी वाटतं. कारण आहे ना एक लेडीज म्हटल्यावर सगळ्यांची जी घाई असते ना, म्हणजे असे सणसुद्धा जेव्हा असतात ना तेव्हा सगळ्यांची जी गडबड झालेली असते ना ते मला माहिती आहे. म्हणजे आपण जे आहे ते आईला बघितलेलं असतं, काकूला बघितलेलं असतं आणि आपण सेम जे आहे ते फेस करत असतो. तर त्यामुळे जी घाई गडबड जी असते ना ती नक्कीच सगळ्यांची होते. आणि एक काम करत असताना दुसरं काम केलं म्हणजे काहीतरी चटका वगैरे लागणारच, हे नक्की ठरलेलं असतं. लेडीज म्हटल्यावर मल्टीटास्किंग आलंच आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हीही रिलेट करत असणार. आता स्वयंपाक वगैरे जो आहे तो झालेला आहे, मस्त varan batti झाली. म्हटलं पहिले नैवेद्य देऊन देऊ, नंतर पूजा आवरून घेईल. आणि कसं आहे ना भूक लागलेली होती जोरात. काय होतं ना 2 दिवसाचा जर उपवास असेल नाही म्हटलं तरी 11-12 तरी आपल्याला म्हणजे स्वयंपाक करता करता होऊनच जातो सकाळी. आणि त्यामुळे ना 2 दिवसाच्या उपवासामध्ये खूप जास्त भूक लागून जाते आणि भूक जरी जास्त लागलेली असली ना जेवण मात्र काहीच जात नाही. आज पूर्ण pune गुंजत आहे बाप्पाच्या जय घोषात आणि गर्दी आपण बघू शकता चौका चौकात आहे ना इतकी जास्त गर्दी झालेली होती, ट्रॅफिकही खूप जास्त झालेलं होतं, त्यामुळे थोडं उशीर झाला आम्हाला पोहोचायला. आणि ही जी कार आहे व्हिंटेज कार म्हणतो आपण त्याला, ती होती. आणि पोहोचल्यानंतर छान असं बाप्पाचं आगमन केलं. शाडू मातीची ganpati मागवलेली होती त्यांनी आणि सुंदर अशी म्हणजे दिसायलाच इतकी सुंदर दिसते ही मूर्ती की काय सांगावं. डेकोरेशनही तितकंच भारी होतं. पहिली आरती आम्हीच केली.
छान बाप्पाचं आगमन केलं आणि हे असं काहीसं डेकोरेशन आहे, खूपच सुंदर दिसत होतं. आता निघालोय घरी. बोला ganpati बाप्पा मोरया. जिथे बघाल तिथं बाप्पाचा जयघोष सुरू होता. आणि या सोसायटीमध्ये आलो, सोसायटीमध्येही आमचा ganpati बसतो मोठा, ते बसवलं. आमच्याकडे खूप छान असे प्रोग्राम अरेंज केले जातात, तर यानंतरचे व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. I hope आपल्याला आजचा video आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया. Take care friends and bye.